नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत की आपल्या जनावरांमध्ये जंत निर्मूलन किती महत्त्वाचे आहे. म्हणजे आपल्या जनावरांमध्ये जंत होतात आणि त्या जंतासाठी आपण जनावराला कधीही औषधी देत नाही. मला असं वाटते की बहुतेक सत्तर ते ऐंशी टक्के पशुपालक किंवा शेतकरी असे असतील जे आपल्या जनावरांना कधीच जंताचे औषधं देत नाहीत. ज्यावेळेस त्यांना डॉक्टर प्रिस्क्राईब करून देईल त्याच वेळेस ते त्यांना जंताचे औषध देतात. तर जंत निर्मूलन म्हणजे आपल्या पशु जो आहे तो जंतापासून मुक्त राहावा, तर यासाठी आपण जागरूक असलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपला जो पशुपालनाचा व्यवसाय आहे तो कधीच फायदेशीर ठरणार नाही. या गोष्टीची आपण काळजी घ्यायला पाहिजे, या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर जंत किती प्रकारचे असतात, ते जनावरांमध्ये काय नुकसान करतात, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाला आयकन दाबून ऑल ऑल ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची माहितीची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर मिळेल. तर जनावरांमधील जंतांबद्दल बोलायचं झाल्यास जंत हे प्रामुख्याने दोन प्रकारचे असतात, म्हणजे आंतरपरजीवी आणि बाह्यपरजीवी. तर बाह्यपरजीवी आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की जसे की टीक असते, माईस असते, जसे की टिक्स असतात, माइट्स असतात, लाईस असतात, म्हणजे उवा झाले, गोचिड झाले, असे प्र भरपूर प्रकारचे बाह्यपरजीवी आपल्या प्राण्याच्या शरीरावर आपल्याला आढळतात. तर त्यासाठी आपण अमित्राज म्हणजे डेल्टामेथ्रिन, सायफरमेथ्रिन यासारख्या औषधाचा उपयोग करतो. तर ही औषधे आपण जनावराच्या अंगावर लावतो किंवा त्याच्यानंतर जे पोरॉन म्हणजे पोअर ऑन सोल्युशन मिळतं मार्केटमध्ये त्याचासुद्धा आपण वापर करतो. किंवा बरेचसे शेतकरी काय करतात की हायटेक जी बोलस बाजारामध्ये उपलब्ध आहे ज्यामध्ये सॉल्ट आहे आयव्हरमेक्टिन, तर आयव्हरमेक्टिनची बोलस आणून आपल्या जनावराला देतात.
तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आयव्हरमेक्टिनची एक बोलस आपण आपल्या जनावराला दिली म्हणजे आपला असा समज असतो की जनावराच्या पोटातले आणि बाहेरचे म्हणजेच आंतरपरजीवी आणि बाह्य परजीवी दोन्ही परजीवींचा आपण नायनाट केला असं शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांना वाटते, पण हे एकदम चुकीची समज आहे, कारण की आयव्हरमेक्टिन फक्त राऊंड वर्मला मारतात. आता मी तुम्हाला पुढं सांगणार आहे की जंत हे जे आंतरपरजीवी असतात हे किती प्रकारचे असतात. तर यामधले फक्त जे निमॅटोड असतात तर निमॅटोड फक्त आयव्हरमेक्टिन मारू शकते, बाकी जंतांना आयव्हरमेक्टिन मारत नाही. म्हणजे जनावरांमध्ये तीन प्रकारचे जंत असतात, ज्याला निमॅटोड, ट्रिमॅटोड आणि सिस्टोड असं म्हटलं जाते, म्हणजे राऊंडवर्म, टेपवर्म आणि फ्लुक्स. तर मराठी भाषेत सांगायचं झाल्यावर गोलकृमी, चपटेकृमी आणि पर्णकृमी असे तीन प्रकारचे जंत जनावराच्या शरीरात आढ आढळतात. तर आपल्याला माहीतच आहे की जनावराचे जे पोट आहे तर हे चार कप्प्यामध्ये विभागलेले आहे, ज्याला आपण रुमेन, रेटिक्युलम, ओमॅझम आणि अबोमॅझम असं या चार नावाने ओळखतो. तर हे चार कप्पे असतात. तर जनावराच्या शरीराच्या आतमध्ये जे कृमी असतात, जंत असतात, तर ते जनावराच्या वेगवेगळ्या जे आंतर अवयव असतात, म्हणजे जनावराच्या आतमध्ये जे अवयव असतात तर वेगवेगळ्या अवयवामध्ये वेगवेगळे जंत असतात. जसे लिव्हरमध्ये वेगळे जंत असतात त्याला आपण लिव्हर फ्लुक्स म्हणतो, जसं की फॅसिओला हेपॅटिका, फॅसिओला जायजॅन्टिका. तर हे झाले लिव्हर फ्लुक्स. तर ज्याच्यामुळे बॉटल जॉ कंडिशन होते, म्हणजे पशुच्या जबड्याखाली पाणी भरल्यासारखी सुजन येते. तर ते कशामुळे येते? तर ते जंत जे लिव्हरमध्ये असतात, ज्याला लिव्हर फ्लूक म्हणतात, त्यामुळे येते. तर त्याचबरोबर जनावराच्या लंग्समध्ये म्हणजे फुफ्फुसामध्ये वेगळे जंत असतात, तर त्याला डिक्टिओकॅलस विविपेरस या नावाने ओळखले जाते. त्याचनंतर जनावराच्या इंटेस्टाईनमध्ये म्हणजे छोटी आतडी जी असते, मोठी आतडी जी असते, त्यामध्ये वेगळे जंत असतात. रुमेन, रेटिक्युलम, ओमॅझम, अबोमॅझम याच्यामध्ये वेगळे जंत असतात. पशुच्या डोळ्यामध्ये वेगळे जंत असतात. तर पशुच्या डोळ्यामध्ये जे जे जंत आपल्याला आढळतात त्याला सुद्धा वेगळ्या नावाने ओळखले जातात. पशूंच्या डोळ्यामधले जे जंत आहेत त्या जंताला थॅलेझिया या स्पेसिसचे जंत म्हणतात, म्हणजे थॅलेझिया रोडेसी या नावाचे जंत जे आहेत ते पशुच्या डोळ्यामध्ये आपल्याला सुद्धा आढळतात. तर आपल्याला समजून आले असेल की जे आंतरपरजीवी असतात ते तीन प्रकारचे असतात, म्हणजे निमॅटोड, ट्रिमॅटोड, सिस्टोड. म्हणजेच त्याला आपण राऊंडवर्म, टेपवर्म आणि फ्लुक्स म्हणतो. म्हणजेच त्याला मराठीत आपण गोलकृमी, चपटेकृमी आणि पर्णकृमी म्हणतो. पर्णकृमी म्हणजे जे झाडाचे पान असतात तर त्याच्या आकाराचे असते म्हणून त्याला पर्णकृमी म्हणतात. गोलकृमी जे असते ते गांडुळाच्या आकाराचे असतात, गांडुळासारखे गोल असतात म्हणून त्याला गोलकृमी म्हणतात. आणि चपटे कृमी हे चपटे असतात म्हणून त्याला चपटे कृमी म्हटले जाते. तर जसे की आता मी तुम्हाला तिन्ही जे जंत असतात, तिन्ही जे प्रकारचे जे कृमी असतात त्याचे फोटो दाखवतो. तर हे जे आपण स्क्रीनवर बघत आहात हे आहेत गोलकृमी. त्याच्यानंतर आपण हे जे फोटो स्क्रीनवर बघत आहात हे आहेत चपटे कृमी म्हणजे टेपवर्म. आणि तिसऱ्यांदा आपण आता हे जे फोटो बघत आहात तर हे आहेत फ्लुक्स, म्हणजे याला आपण पर्णकृमी म्हणतो. तर हे सगळे प्राण्यासाठी खूप घातक आहेत. तर जसे की तसेच प्राण्यामध्ये हिमॉन्कस कॉन्ट्रॅक्टस नावाचा एक वर्म आढळतो, म्हणजे कृमी आढळतो. तर तो रक्ताचे शोषण करतो, भरपूर प्रमाणात रक्ताचे शोषण करतो. तर असे वेगवेगळे जे जंत असतात तर हे जे जनावर न्यूट्रिशन घेते म्हणजे जनावराच्या वाढीसाठी जे पोषक तत्व लागतात तर हे सगळे कृमी ते पोषक तत्व जनावर पचवायच्या अगोदरच आपण स्वतःच त्याला खाऊन घेतात आणि जनावराला ते पोषक तत्व मिळत नाही, म्हणून जनावर आपले कधीही हेल्दी राहू शकत शकत नाही. जसे की दुधाळ जनावरांमध्ये याचा खूप मोठा परिणाम होतो. जनावराच्या दुधावर याचा म्हणजे जे दूध उत्पादन असते त्याच्यावर खूप प्रमाणात याचा फरक पडतो, खूप प्रमाणात दुधाचे प्रमाण कमी होते. तसेच जे छोटे वासरे असतात त्यांच्यामध्ये सुद्धा याच्या वाढीवर, त्याच्या पोषणावर याचा खूप मोठा परिणाम होतो. जे आपले शेतामध्ये काम करणारे बैल असतात त्याच्यावर सुद्धा याचा खूप विपरीत परिणाम होतो. तर यासाठी आपल्याला जंत निर्मूलन करणे खूप महत्त्वाचे असते. तर आपल्या जनावरांमध्ये जर जंत झाले असतील तर त्याचे आपल्याला काय लक्षणं दिसतात? तर जसे की जनावराचे खाणेपिणे कमी होऊन जाते. जर दुधाळ जनावरे असतील त्याचं दूध देण्याचं प्रमाण कमी होते, जनावरांमधील रक्ताचं प्रमाण कमी होते. रक्त रक्ताचे प्रमाण कमी झाले हे आपल्याला त्याच्या डोळ्याच्या म्युकस मेम्ब्रेनवरून कळू शकते. जनावर अशक्त दिसायला लागते, त्याचे खाणेपिणे कमी होऊन जाते. जर मोठे जनावरं असतील किंवा छोटी वासरे असतील गाई म्हशीची तर त्यांच्यामध्ये जसे की जे शेण असते ते पातळ यायला सुरुवात होते, म्हणजे जनावराला हगवण लागते. त्याचसोबत जनावराचा जो हेअर कोट असतो तो रफ दिसायला लागतो, म्हणजे केस विस्कळीत होतात, केस एकदम रफ दिसायला लागतात, जनावरे अशक्त व्हायला लागतात, त्याचं वजन कमी व्हायला लागते. तर अशी सगळे लक्षणे जर छोटे वासरे असतील तर त्याच्यामध्ये खास करून जर म्हशीची वासरे असतील तर त्या वासरामध्ये अस्कॅरिस नावाच्या जंतामुळे त्याचे पोट मोठे व्हायला लागते. जनावर अशक्त दिसते पण त्याचं पोटच मोठं व्हायला लागते, त्याच्या अंगावरचे केस वाढायला लागतात. तर ही सगळी लक्षणं जर आपल्याला दिसत असतील तर आपल्याला समजून जायला पाहिजे की आपल्या जनावरामध्ये जंत झालेले आहेत. तर आपल्या जे जवळचे डॉक्टर असतील त्यांच्या सल्ल्यानुसार आपण त्यांना जंताची औषधे द्यायला पाहिजे. सोबतच आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की ज्यावेळेस वासराचा जन्म होतो तर वासरू, गाई म्हशीचे वासरू जे आहे ते सात दिवसाचे ते दहा दिवसाचे झाले त्यावेळेस त्याला पहिल्या जंताचा डोस आपण द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण जी मोठे जनावरं आहेत तर मोठ्या जनावरांमध्ये आपण कमीत कमी तीन महिन्यातून एकदा, म्हणजे बारा महिन्यातून आपण बारा महिन्यातून कमीत कमी आपण आपल्या जनावरांना तीन वेळा तरी जंताचं औषध द्यायलाच पाहिजे. ही गोष्ट आपण पक्की लक्षात ठेवा. तर ही जर गोष्ट आपण केली तर आपल्या जनावराची शरीर प्रकृती चांगली राहील, त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढेल. जनावराची हेल्थ बनवण्यासाठी आपल्याला त्याला एक्स्ट्रा न्यूट्रिशन म्हणजे मिनरल मिक्सचर, लिव्हर टॉनिक्स असे जे आपण वेगळा खर्च करतो ते खर्च करण्याची आपल्याला गरज पडणार नाही. गाई म्हशीच्या दूध वाढीसाठी आपल्याला जास्त खर्च करण्याची गरज पडणार नाही आणि आपले जनावर निरोगी राहण्यास मदत होईल. तर आपल्या जवळच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या सल्ल्याने किंवा आपल्या जवळचे जे डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने वेळोवेळी आपल्या जनावराला जंताची औषध देत राहावी, म्हणजे आपली जनावरे निरोगी राहण्यास मदत होईल. जर माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.